नमस्कार मंडळी, आज बनवते मी पालकची कुरकुरीत आणि पौष्टिक अशी भजी. त्यासाठी साहित्य बघूयात. एक मोठी वाटी बेसन घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरचं पीठ टाकलं 2 ते 3 चमचे तरी चालेल. तांदळाच्या पिठामुळे भजी कुरकुरीत होतात. 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. या तिखट मिरच्या नाही आहेत, आळणीच मिरच्या आहेत. चवीनुसार मीठ घालायचे, हळदी पावडर, तिखट घालायचे थोडंसं पाव चमचा, जिरं घातलेलं आहे मी पाव चमचा आणि पाव चमचा ओवा हातावर चोळून अशा प्रकारे घालायचं आहे. याच्यामुळं भज्यांना चवही छान येते आणि पोटही खराब होत नाही आहे, त्यामुळं थोडासा ओवा घालायचा यामध्ये. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे, याच्यामुळेही भजी छान टेस्टी होतात. आता पालक बघा मी साफ करून धुवून अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. जास्त मोठाही नाही आणि जास्त बारीकही चिरायचं नाही, अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. आता हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने एकत्रित करून घ्यायचे आपल्याला आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. जसं आपण भजीसाठी पीठ भिजवतो तशाच प्रकारे हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. पाणी एकसाथ ओतलं तर मिश्रण पातळ होण्याची शक्यता असते. जर मिश्रण पातळ झालं तर थोडंसं चणापीठ यामध्ये घालायचं आहे परत. अशा प्रकारे बघा थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे आपल्याला. पीठ भिजवलं की लगेच भजी करायला घ्यायचे, नाहीतर मग पालकला पाणी सुटतं आणि पीठ लगेच पातळ होतं. त्यामुळं अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं होतं बघा. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की जशी आपण कांद्याची भजी सोडतो तशाच प्रकारे भजी सोडायची आहेत. पीठ हाताला जर चिकटत असेल तर हाताला थोडं पाणी लावायचं, म्हणजे पाण्याने हात थोडासा ओला करायचा आणि मग भजी तेलात सोडायची, म्हणजे पटपट अशा प्रकारे सोडता येतात. तुम्ही जशी कांद्याची भजी सोडताना तशाच प्रकारे ही भजी तेलामध्ये सोडायची आहेत. आणि मध्यम आचेवरती दोन्ही बाजूला बघा खरपूस भजी भाजून घ्यायची आहेत. एक साईडला भाजली की भजी पलटी करायची आणि दोन्ही बाजूला अगदी 6 ते 7 मिनटं लागतात मध्यम आचेवरती भजी तळण्यासाठी. अशा प्रकारे बघा नॉर्मल असा सोनेरी रंग आला की भजी काढून घ्यायची आहेत. जेवढं मी पीठ घेतलेलं होतं तेवढंच मी पालकची पाणी घेतली होती. एक नंबरच बघा कुरकुरीत भजी तयार होतात. अशाच प्रकारे आपण बाकीचीही भजी तळून घेऊ. मुलंही अगदी आवडीने खातात आणि ही भजी पौष्टिक आहेत. तुम्ही ही भजी एकदा नक्की करून बघा. यामध्ये मी सोडा वगैरे टाकलेला नाही आहे किंवा गरम तेल कडवून घातलेलं नव्हतं, त्यामुळे तेलही खेचलेलं नाही आहे बघा. मस्त अशी कमी तेलकट पालकाची कुरकुरीत आणि पौष्टिक भजी तयार झालेली आहेत.